माघ शुद्ध सप्तमी म्हणजेच रथसप्तमी. रथसप्तमी हा सूर्यदेवांचा जन्मदिवस आहे. पद्मपुराणानुसार सर्वात अगोदर पृथ्वीवरती सूर्यकिरणे पडले होते, तो दिवस होता रथसप्तमीचा. त्यामुळे रथसप्तमी साजरी करावी. रथसप्तमी साजरी केल्यामुळे, रथसप्तमीचं व्रत केल्यामुळे आजारांपासून आपल्याला मुक्ती मिळते, त्यासोबतच धनप्राप्ती होते, पुत्रप्राप्ती होते, सौभाग्याची प्राप्ती होते. रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालण्याला देखील महत्त्व आहे. तर रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू का घालतात, रथसप्तमीची पूजा कशी करावी, या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. नमस्कार, जय गजानन. मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची आराधना करावी, उपासना करावी. तर विचार करा की सूर्यदेव आपल्या जीवनामध्ये नसते तर काय झालं असतं. म्हणजे रोज सूर्य उगवतो, त्यानंतर सूर्य मावळतो, म्हणजे दिवस उगवतो, दिवस संपतो, रात्र होते, परत दिवस उगवतो. हे चक्र जे आहे ते शेकडो वर्ष, वर्षानुवर्ष हे चालूच आहे. तर विचार करून बघा की एक दिवस जर का सूर्यदेव आपल्या जीवनामध्ये नसते तर आपल्या जीवनाचं काय झालं असतं, किती अंधार सगळीकडे पसरला असता. त्यामुळे एक दिवस सूर्यदेवांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी थोड्या वेळासाठी तरी आपण सूर्यदेवांची पूजा आराधना ही आवर्जून करायला हवी, सूर्यपूजा ही करायला हवी. तसं पाहिलं तर सूर्याला रोज अर्घ द्यायला हवा, परंतु रोज ज्यांना अर्घ द्यायला जमला नाही किंवा पौष महिन्यात ज्यांना अर्घ द्यायला जमला नाही त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून सूर्यदेवांना अर्घ द्या. सकाळी शुचिर्भूत झाल्याच्या नंतर आवर्जून सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना कधीही तांब्यामध्येच पाणी घ्यायचं आहे आणि सूर्याला अर्घ द्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही फूल टाका, अक्षदा टाका, कुंकू टाका, त्यानंतर थोडेसे तीळ टाका आणि त्यानंतर तुम्ही सूर्यदेवांना अर्घ द्या. तसं पाहिलं तर सूर्याला वर्षभर अर्घ देणे हे अतिशय उत्तम, कारण सूर्य हे अतिशय डिसिप्लिनमध्ये असतात, त्यांच्या वेळेवरती उगवतात आणि त्यांच्या वेळेवरतीच मावळतात. त्यामुळे आपल्या जीवनातही थोडंसं डिसिप्लिन येण्यासाठी सूर्यदेवांना अर्घ द्यावा. त्यासोबतच ज्यांच्या कुंडलीतील सूर्य हा खराब आहे त्यांनी देखील आवर्जून सूर्य उपासना करावी, सूर्याला अर्घ द्यावा. सप्तमीच्या दिवशी सूर्यदेव हे त्यांच्या 7 घोड्यांच्या रथामध्ये बसलेले असतात, त्यामुळे देखील याला रथसप्तमी म्हटलं जाते. रथसप्तमी हा सण जो आहे, म्हणजे हा जो दिवस आहे, या दिवसापासून हळूहळू तापमानामध्ये वाढ व्हायला सुरुवात होते. रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालण्याला अतिशय महत्त्व आहे. तसं तर आपण सगळ्या स्त्रिया दूध उतू गेलं की आपला जीव कावरा बावरा होतो, कारण की आपला गॅस त्याच्यावरती दूध पडलेलं असतं, आपला गॅस खराब झालेला असतो, आपला ओटा देखील खराब झालेला असतो. त्यामुळे आपण सगळे कधीही काळजी घेतो की दूध उतू जाऊ द्यायचं नाही. परंतु रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालण्याला अतिशय महत्त्व आहे. रथसप्तमीच्या दिवशी दूध यासाठी उतू घालतात कारण की तो जो नैवेद्य आहे आपण हा अग्निदेवतांना समर्पित करत असतो. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून दूध हे उतू घालायचं आहे. तर रथसप्तमीच्या दिवशी 12च्या आतच आपल्याला दूध हे उतू घालायचं आहे. तर दूध उतू घालण्यासाठी तुम्ही मातीचं कुठलंही भांडं घेऊ शकता. छोटं जे बोळकं असते मातीचं त्यामध्ये दूध उतू घालावं किंवा कुठल्याही तुम्ही छोट्या मातीच्या भांड्यामध्ये दूध उतू घालू शकता. मकर संक्रांतीच्या वेळेस आपण जी सुगड पूजा केली होती ते देखील तुम्ही घेऊ शकता दूध उतू घालण्यासाठी, किंवा दिवाळीच्या वेळेस जे वगैरे जे बोळके असतात ते देखील तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्ही तुमचं दूध हे उतू घालू शकता. तर दूध तुळशीच्या जवळ दूध उतू घालतात, म्हणजे अंगणामध्ये बाहेर छोटीशी मातीची चूल करून त्या छोट्या छोट्या वेगवेगळ्या झाडांच्या ज्या फांद्या असतात वाळलेल्या त्या घेऊन त्यावरती दूध उतू घातलं जाते अंगणामध्ये. परंतु आता आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, आपल्याला अंगण वगैरे नसेल तर मग तुम्ही तुमचा गॅस जो आहे त्यावरती देखील तुम्ही तुमचं दूध हे उतू घालू शकता. तर रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालताना अगोदर तवा घ्यायचा आहे, तव्यावरती थोड्याशा समिधा टाकायच्या आहे, त्यानंतर छोट्या छोट्या गौऱ्या टाकायच्या आहेत आणि वाळलेल्या झाडांच्या काड्या आपल्याला टाकायच्या आहेत. समिधा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही वाळलेल्या झाडाच्या काड्या आणि गौऱ्या घेऊन देखील तुम्ही थोडासा कापूर टाकून तुम्ही जाळ करा आणि त्यावरती ते छोटं बोळकं हे दुधाचं ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला दूध हे उतू घालायचं आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की दूध ज्या दिशेला उतू जाईल त्या दिशेला समृद्धी येत असते. त्यामुळे मग तसं तुम्ही त्या पद्धतीने बघायचं आहे की दूध हे कुठल्या दिशेला उतू जाते आणि तर आपल्याला तिथे हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. कारण की ते उतू गेले जे दूध आहे ते आपण अग्निदेवतांना नैवेद्य म्हणून अर्पण करत असतो आणि नमस्कार करायचा आहे. तर अर्ध जळण्यासाठी तुम्ही कापूर वगैरे घेऊ शकता आणि ते कापराने तुम्ही ते जाळू शकता, त्यामध्ये जाळ करू शकता. आणि छोटं मातीचं बोळकं घ्यायचं आहे, त्यामध्ये दूध टाकायचं आहे. त्या दूध फुल भरू नका, थोडंसं म्हणजे पाऊण एकपर्यंत तुम्ही घेतले चालते, अर्ध्याच्या वरती. त्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहे, साखर टाकायची आहे आणि थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. अगदी चिमूट चिमूटभर एवढं एवढंसं आपल्याला ते टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती ते दूध उतू घालायचं आहे. केल्याच्या नंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचं आहे, कारण की आपण ते जे दूध आहे ते अग्निदेवतांना आपण समर्पित करत असतो, अग्निदेवतांना आपण त्याचा नैवेद्य अर्पण करत असतो, त्यामुळे आपण ते दूध उतू घालतो. त्यामुळे आपल्याला हळदी कुंकू फुले अर्पण करायचे आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, नमस्कार करायचा आहे. आणि नंतर जे ते दूध जे राहणार आहे ते सगळ्या घरातल्यांनी चमचा चमचा ते प्रसाद म्हणून आपण सेवन करायचं आहे. त्या दिवशी हे जे दूध आहे हे जर आपण प्यालो तर आपल्याला गंभीर आजारापासून आपली सुटका होते, गंभीर आजार होत नाही आणि कोणाला जर आजार झालेला असेल तर तो लवकर बरा व्हायला मदत होते. सोबतच ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्य हा बळकट नाही त्यांचा सूर्य हा बळकट व्हायला सुरुवात होतो. ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही त्यांनी आवर्जून हे दूध प्यावे, त्यांना पुत्रप्राप्ती होण्यास, संतान प्राप्ती होण्यास मदत होते. त्यामुळे रथसप्तमीचं व्रत हे आवर्जून करावं. रथसप्तमीचं व्रत करताना तुम्हाला जर का उपवास करता नाही आला तर करू नका, परंतु ह्या ज्या काही दूध उतू घालणे, सूर्याला अर्घ देणे, त्यासोबतच सूर्यपूजा करणे, मी तुम्हाला पूजा सांगते की पूजा कशी करायची आहे, पूजा मांडणी करून पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने सूर्य देवतांची रथसप्तमीच्या दिवशी तुमच्याकडून सेवा जरी झाली तर खूप मोठी गोष्ट आहे. तुमच्या ज्यानं उपवास करणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही उपवास करू नका, फक्त सेवा केली तरीसुद्धा चालते, कारण की सेवा करण्याला देखील अतिशय महत्त्व आहे. त्यांकडूनच उपवास करणं होत नाही, व्रत करणं होत नाही, त्यामुळे तुम्ही व्रत करू नका, फक्त तुम्ही सेवा केली तरीसुद्धा चालते. तर रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घाला, त्यासोबतच सूर्याला अर्घ द्या, त्यानंतर पूजेची मांडणी करा. पूजेची मांडणी ही सकाळीच करायची आहे, सूर्य उगवण्याच्या आतच आपल्याला सूर्य देवांची पूजा करून घ्यायची आहे. तसा पाट किंवा चौरंग तुम्ही घ्या, त्यावरती तुम्ही पिवळ्या रंगाचं किंवा केशरी रंगाचं तुम्ही वस्त्र टाका, त्यावरती सूर्यदेवतांचा फोटो ठेवायचा आहे. सूर्यदेवांचा फोटो म्हणजे रथामध्ये सूर्यदेव बसलेले आहेत असं आपल्याला फोटो सूर्यदेवांचा ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर का तसा फोटो नसेल तर मग तुम्ही गुगलवरती सूर्यदेव इमेज सर्च करून तुम्ही प्रिंटआउट काढून आणा किंवा तुम्ही हाताने तुम्ही तुमच्या वहीवरती पेनाने वगैरे तुम्ही काढू शकता, एका पेजवरती देखील तुम्ही तसं चित्र तुम्हाला जर काढता येत असेल तसं तसं तुम्ही ड्रॉइंग बनवा आणि सूर्यदेवांची तसा फोटो ठेवून मग तुम्ही पूजा करा. आणि सप्त धान्याचा या दिवशी नैवेद्य दाखवायचा असतो. एक तर म्हणजे गहू, तांदूळ, बाजरी या सगळ्या सप्तधान्य जे घ्यायचं आहे, मटकी वगैरे तुम्ही घेऊ शकता. जे काही सप्तधान्य आहे, डाळी त्या सगळ्या घेऊन ते एकत्र करून तुम्ही ठेवू शकता किंवा सात धान्य तुम्ही वेगवेगळे ठेवू शकता, तांदूळ वगैरे सगळं घेऊन आणि ते सप्तधान्य मिक्स करायचं किंवा वेगवेगळं ठेवायचं आणि त्यानुसार पूजाही करायची असते. अगोदर गणपती बाप्पांची पूजा करायची, त्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर सूर्यदेवांची पूजा करायची, सप्तधान्याची पूजा करायची, तिळगुळाचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सूर्यदेवतांची या दिवशी पूजा करायची आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने सूर्यदेवांची पूजा करायची आहे. तुम्हाला जर का सूर्यदेवांचा फोटो नाही मिळाला तर मग मी जसं तुम्हाला सांगितलं की तुम्ही पेजवरती एका पेनाने किंवा पेन्सिलने काढून तुम्ही तशी पूजा करू शकता. दाराच्या बाहेर आवर्जून तुम्ही रांगोळी काढा. या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची तुम्ही रांगोळी काढू शकता. सूर्यदेव हे रथामध्ये बसलेले आहे, त्याचा छापा देखील मिळतो. तुमच्याकडे जर असेल तर तसं काढा किंवा तुम्हाला हाताने जर काढता येत असेल तर तशी देखील तुम्ही सूर्यदेवांची प्रतिमा त्याची तुम्ही रांगोळीही काढू शकता. तुमच्याच्याने शक्य तेवढं तुम्ही दान करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते, जे तुम्हाला आवडेल ते दान करण्याचा प्रयत्न करा. जे गरजू लोक आहेत त्यांनाच तुम्ही दान करण्याचा प्रयत्न करा, कारण ते सत्पात्री दान मानलं जातं. आणि ज्यांना गरज नाही आपण जर का त्यांना दान दिलं तर त्यांना देखील त्या गोष्टीचं काही महत्त्व राहत नाही. त्यामुळे जे गरजू आहेत, गरीब आहे त्यांना तुम्ही दान करा. काहीही तुम्ही खाण्याची वस्तू दान करू शकता, तुमच्या मनाला जे चांगलं वाटेल ते तुम्ही दान करू शकता. तर रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून काही चुका देखील आपल्याला करायच्या नसतात, म्हणजे कुणीही जाणून बुजून चुका करत नाही, परंतु नकळत आपल्याकडून त्या होऊन जातात. आपल्याला एखाद्या दिवशी त्या दिवसाची देखील आठवण राहत नाही की आज हे आहे आणि त्या दिवशी देखील आपल्याकडून चुका ह्या होत असतात. त्यामुळे या दिवशी चुका करणे हे टाळायचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी मांसाहार करणे हे टाळायचं आहे. म्हणजे कधीही कुठल्याही शुभ दिवशी शुभ प्रसंगी मांसाहार करू नये. त्या दिवशी वाईट बोलू नये, वादविवाद होतील घरात असं काही वागू नये, चिडचिड करू नये. रथसप्तमीच्या दिवशी वादविवाद टाळायचा आहे, चिडचिड करायची नाही, कुणाबद्दलही अपशब्द बोलू नये. कारण की काय होतं की आपण तर सेवा तर करतच असतो, परंतु एकीकडे आपल्याकडून ह्या जर का चुका झाल्या तर मग आपण केलेल्या सेवेचं, आपण केलेल्या भक्तीचं काहीही मोल राहत नाही. त्यामुळे नाही, प्रत्येक दिवशी जर आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या आचरणामध्ये हा जर नियम आणला तर मग हे जे काही शुभ दिवस येतील त्या दिवशी देखील आपण तो नियम व्यवस्थितपणे कटाक्षाने पाळू शकू. त्यामुळे कुठले कधीही कोणी जर वाईट जरी बोलत असेल तर आपण त्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं नाही. आपण कोणी जर काही जरी गोष्ट सांगितली तर त्याला हुई म्हणायचं नाही आणि चुई म्हणायचं नाही. आणि तो समोरचा व्यक्ती मग काय करतो की ती गोष्ट तर आपल्याला सांगत असतो, पण जर का समोरच्या व्यक्तीला काही रिप्लाय दिला नाही तर मग तो विषय कसा तिथेच थांबतो. त्यामुळे कधीही आपण आत्ताच नाही परंतु कधीही हा नियम जर आपण पाळला तर मग अशा शुभ दिवशी आपण तो नियम अतिशय इझिली आणि कटाक्षाने आपल्याकडून तो पाळला जातो. तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला अर्घ द्या, दूध उतू घाला, कारण ते दूध आपण सूर्यदेवांना नैवेद्य म्हणून अर्पण करत असतो. आणि रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजाही नक्की करा. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने रथसप्तमीचा दिवस हा आपल्याला साजरा करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.